बेकायदेशीर गर्भलिंग निदान प्रकरणी पोलीस मित्र असलेला बोगस डॉक्टर ताब्यात. कोल्हापूर बेकायदेशीर गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या टोळीचा गुरुवारी भांडाफोड करण्यात आला. काही कारवाई महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पोलिसांच्या पथकाने केल्या. कारवाईत पोलीस मित्र असलेला बोगस डॉक्टर आणि याच्यासह पोलीस रेकॉर्डवरील तिघांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान कोल्हापूर शहरातील बुधवार पेठ, फुलेवाडी आणि ज्योतिबा डोंगर येथे छापा टाकून कारवाई केली. या प्रकरणी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेने कोल्हापूर शहरात आणि उपनगरात परत एकदा गर्भलिंग निदान आणि गर्भपात होत असल्याचे दिसून आले. या प्रकरणी पोलीस मित्र म्हणून कार्यरत असलेल्या बोगस डॉक्टर दगडू बाबूराव पाटील उर्फ DB Patil, वय वर्ष 45, राहणार राजलक्ष्मीनगर, देवकर पानंद, राजेंद्र बापूसो कुसाळे, वय वर्ष 37, राहणार शिरसे, तालुका राधानगरी आणि बजरंग श्रीपती जांभीळकर, वय वर्ष 31, राहणार महाडिकवाडी, तालुका पन्हाळा या तिघांना जुना राजवाडा पोलिसांनी रात्री ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. देवकर पानंद येथे पोलीस मित्र असलेला डॉक्टर पाटील याने काही दिवसापूर्वी प्रतीक्षा नावाने फुलेवाडी परिसरात दवाखाना चालू केला होता. या दवाखान्यात बेकायदेशीररित्या लिंगनिदान होत असल्याची माहिती आरोग्य केंद्राला मिळाली असता आरोग्य विभागाने गुरुवारी त्या परिसरात छापा टाकून डॉक्टर पाटील यांना ताब्यात घेतले. त्यानंतर पथकातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दवाखान्याची झडती घेतली. या झडतीत संशयास्पद काही औषधे आढळली. त्यात कालबाह्य झालेली औषधे व उत्तेजित औषधं निदर्शनास आली. त्याचप्रमाणे बनावट प्रमाणपत्रासह रिकामी इंजेक्शन या पथकाच्या हाती लागल्याने त्यांच्याकडे चौकशी केली असता बुधवार पेठेतील एका भाड्याच्या खोलीत सोनोग्राफी मशीन आजच ठेवल्याची माहिती मिळाल्याने ते जप्त करण्यात आले. डॉक्टर पाटील यांचा ज्योतिबा डोंगर येथे दवाखाना असल्याची माहिती मिळाली असता तेथे छापा टाकून काही कागदपत्रे आणि औषधे सापडल्याचे सांगितले. या सर्व घडामोडीनंतर या पथकाने डॉक्टर पाटील यांच्यासह तिघांवर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यातील अटक केलेला डॉक्टर पाटील हा गेल्या काही वर्षापासून पोलीस मित्र म्हणून कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे.